नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये कथुआ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. सीमा सुरक्षा दलाच्या गोळीबारात 7 पाकिस्तानी सैनिक आणि 1 दहशतवादी ठार. महाराष्ट्राच्या किनारी सुरक्षेसाठी केंद्रानं सागरी दल पुरवावं, मुख्यमंत्र्यांची केंद्रीय गृहमंत्र्यांकडे मागणी. राष्ट्रीय पोलीस स्मृती दिनानिमित्त राज्यासह देशभरात मानवंदना. उत्तर पूर्व राज्यातल्या मालवाहतूक मार्गासाठी भारताचा जागतिक बँकेसोबत 650 दशलक्ष डॉलर्सचा महत्त्वपूर्ण करार. देशातल्या 50 सिंचन प्रकल्पांसाठी नाबार्डकडून 19,700 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर. डेबिट कार्डचा गैरवापर आणि माहितीच्या चोरी प्रकरणी तपास सुरू. ग्राहकांनी घाबरून न जाण्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेसोबत युती होत नसेल तर स्वतंत्रपणे लढण्याची भाजपाची तयारी, भाजपा प्रदेशाध्यक्ष. मुंबईतल्या मेट्रो 3 आणि 7 या प्रकल्पांचे ठेके भ्रष्ट ठेकेदारांना दिले असल्याचा काँग्रेसचा आरोप. बुलडाणा, अमरावती जिल्ह्यातल्या सिंचन प्रकल्पांमध्ये कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून अजित पवार आणि संदीप बजोरिया यांना नोटीस जारी. आणि लोढा समितीच्या शिफारसी लागू करेपर्यंत राज्य क्रिकेट संघटनांना निधी वितरित न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरच्या आंतरराष्ट्रीय नियंत्रण रेषेवर वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या पाकिस्तानी सैन्याला आज भारतीय सीमा सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. सीमेपलीकडून झालेल्या गोळीबाराला भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरात 7 पाकिस्तानी सैनिक आणि 1 दहशतवादी ठार झाला. कथुआ प्रांतात पाकिस्ताननं केलेल्या गोळीबाराला भारतीय जवानांनी प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत एक भारतीय जवानही जखमी झाल्याचं वृत्त आहे. दरम्यान पूंछ सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. नियंत्रण रेषेजवळच्या घनदाट जंगलात मोठ्या शस्त्रसाठ्यासह 2 ते 3 घुसखोर लपून बसले असल्याची गुप्त माहिती लष्कराला मिळाल्यानंतर त्यांनी गोळीबार करून घुसखोरांना हाकलून लावलं. या गोळीबारात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. दरम्यान सीमारेषेवर आमचा एकही माणूस दगावला नसल्याचा दावा पाकिस्ताननं केला आहे.
महाराष्ट्राची सागरी सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी गृह मंत्रालयानं केंद्रीय सागरी दल पुरवावं अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज गृहमंत्र्यांकडे केली. हा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं गृह मंत्रालयानं म्हटलं आहे. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मुंबईतली मिठागरांची अतिरिक्त जागा वापरता येईल का याची चाचपणी करण्यासाठी मिठागरांबाबत एक वस्तुनिष्ठ आराखडा केंद्र सरकारला द्यावा असं गृहमंत्र्यांनी आज राज्य सरकारला सांगितलं. सागरी सुरक्षेसह इतर मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम क्षेत्र परिषदेची 22वी बैठक आज मुंबईत झाली. सागरी सुरक्षा, अंतर्गत सुरक्षा, दहशतवाद प्रतिबंधक उपाययोजना आखणं, पोलीस दलाचं आधुनिकीकरण तसंच मच्छीमारांना बायोमेट्रिक ओळखपत्र देणं या मुद्द्यांवरही बैठकीत चर्चा झाली. पाकिस्तानच्या कैदेत असलेल्या भारतीय मच्छीमारांना परत आणणं या मुद्द्यांवरही बैठकीत चर्चा झाली. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्यासह गुजरात आणि गोव्याचे मुख्यमंत्री तसंच दीव, दमण आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल या बैठकीला उपस्थित होते. आज पोलीस स्मृती दिवस. 21 ऑक्टोबर 1959 मध्ये लडाख इथल्या हॉटस्प्रिंग या कडाक्याच्या थंडीच्या भागात गस्त घालणाऱ्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या 10 शिपायांना चिनी सैनिकांच्या हल्ल्यात वीरमरण प्राप्त झालं. त्या बलिदानाचा हा दिवस राष्ट्रीय पोलीस स्मृती दिवस म्हणून पाळला जातो. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज दिल्लीतल्या चाणक्यपुरी इथल्या पोलीस स्मृती मैदानावर जाऊन त्यांनी हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. पोलीस स्मृती दिनानिमित्त राज्यातही विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईतल्या नायगाव पोलीस मुख्यालयातल्या मैदानात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. पोलीस दलाकडून पथसंचलनही करण्यात आलं. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर, राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर आणि मुंबई पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यावेळी उपस्थित होते. मरोळ इथल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातही पोलीस अधिकाऱ्यांकडून पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. पुण्यातल्या पोलीस संशोधन केंद्राच्या प्रांगणात पालकमंत्री गिरीश बापट यांनी पोलीस स्मृतिस्तंभास पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहिली. पोलीस दलाकडून हवेत बंदुकीच्या 3 फैरी झाडून मानवंदना देण्यात आली.
कोल्हापूर इथल्या पोलीस कवायत मैदानावर पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या स्मृतीस पोलीस प्रशासनाच्या वतीनं हुतात्मा स्मृतीस्तंभावर पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. यावेळी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश RG Avachat, Kolhapur परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. धुळे इथल्या पोलीस मैदानावरही पोलीस स्मृती दिवसानिमित्त हुतात्म्यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पोलिसांनी हवेत बंदुकीच्या फैरी झाडून सलामी दिली. गडचिरोलीतल्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात हुतात्म्यांना सलामी देऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गडचिरोलीचे जिल्हाधिकारी नायक आणि पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख उपस्थित होते. देशातल्या पूर्व मालवाहतूक पट्ट्यासाठी आज भारतानं जागतिक बँकेसोबत 650 दशलक्ष डॉलर्सच्या कर्जाविषयी करार केला. या प्रकल्पामुळे उत्तर पूर्व राज्यातल्या उद्योगांना मोठा लाभ होईल असं सरकारनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. सध्याही सर्व राज्य मालवाहतुकीसाठी केवळ रेल्वेवर अवलंबून आहेत. या मालवाहतूक मार्गामुळे या राज्यांमध्ये उद्योगांना चालना मिळेल, तसंच रोजगाराच्या संधीही वाढतील. लुधियाना ते कोलकाता अशा या मालवाहतूक मार्गासाठी केंद्र सरकारनं केलेला हा तिसरा करार आहे. देशातल्या 50 सिंचन प्रकल्पांसाठी नाबार्ड म्हणजेच राष्ट्रीय कृषी आणि ग्रामविकास बँकेनं 19,702 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलं आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या दीर्घकालीन सिंचन निधी योजनेअंतर्गत हे कर्ज मंजूर करण्यात आलं आहे. 11 राज्यांमध्ये होणाऱ्या या सिंचन प्रकल्पांमुळे देशातील सुमारे 40 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊ शकेल. या कर्जाचा पहिला हप्ता म्हणून आज नाबार्डनं 1500 कोटी रुपये राष्ट्रीय जलविकास संस्थेला दिली, अशी माहिती नाबार्डच्या अध्यक्षांनी आज मुंबईत दिली.
दीर्घकालीन सिंचन निधी योजनेअंतर्गत येत्या 4 वर्षात देशभरात सिंचनासाठी 78,535 कोटी रुपये निधी लागणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. डेबिट कार्डाच्या गैरवापर आणि माहितीच्या चोरी प्रकरणी तपास सुरू असून ग्राहकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन केंद्रीय वित्त मंत्रालयानं केलं आहे. हा गैरवापर रोखण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. या संदर्भातला अहवाल मागवला असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्रालयाचे सचिव शक्तिकांत दास यांनी दिली आहे. स्टेट बँकेसह विविध बँकांची काही डेबिट कार्ड ब्लॉक केल्याच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. वित्त मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार 99.5% कार्ड सुरक्षित आहेत. ब्लॉक केलेल्या डेबिट कार्डाची संख्या अतिशय कमी आहे, असं केंद्रीय वित्तीय सेवा विभागाचे अतिरिक्त सचिव GC Murmu यांनी म्हटलं आहे. आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी बँकांकडून 32 लाखांहून अधिक डेबिट कार्ड ब्लॉक केल्याच्या बातमीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही माहिती दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षेबाबत झालेल्या चुकीमुळे ही कार्ड ब्लॉक करण्यात आली. यासाठी अर्थमंत्रालय विविध सूचनांवर काम करत आहे. यासंदर्भात राष्ट्रीय भुगतान महामंडळानं दिलेल्या माहितीनुसार चोरलेल्या डेबिट कार्डचा वापर करून 19 बँकांच्या 641 ग्राहकांच्या सुमारे 1 कोटी 3 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी रिझर्व्ह बँक आणि इतर बँकांकडून अर्थमंत्रालयानं अहवाल मागवला आहे. गैरवापर झालेल्या ATM कार्डपैकी 26.5 लाख व्हिसा आणि मास्टर कार्ड्स आहेत, तर 6 लाख रुपे कार्ड्स आहेत. 90 ATMमधून हा गैरवापर प्रकार झाल्याची प्राथमिक माहिती आहे. हे पेमेंट करण्यासाठी व्हिसा आणि मास्टर कार्ड्स कंपन्यांनी हिताची कंपनीचं सॉफ्टवेअर वापरलं आहे, त्यातून हा गैरव्यवहार झाल्याचं समजतं. बँक डेटा चोरी होण्याची ही सर्वात मोठी घटना असून हा डेटा सुरक्षेला मोठा धोका असल्याचं मत सायबर तज्ज्ञ पवन दुग्गल यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईतल्या शीना बोरा हत्येप्रकरणी सीबीआयनं आज पुरवणी आरोपपत्र दाखल केलं. शीना बोराच्या हत्येप्रकरणी प्रमुख आरोपी इंद्राणी मुखर्जी हिनं आपला पती पीटर मुखर्जी याला कल्पना दिली होती. या कटाची पीटरलाही माहिती असल्याचं सीबीआयच्या या पुरवणी आरोपपत्रात म्हटलं आहे. 200 पानांचं हे आरोपपत्र आज सीबीआयच्या विशेष न्यायालयात दाखल करण्यात आलं. इंद्राणी आणि पीटर यांना शीना आणि राहुलमध्ये असलेले संबंध मान्य नव्हते, त्यामुळे त्यांनी ही हत्या घडवून आणल्याचं सीबीआयच्या तपासात म्हटलं आहे. या प्रकरणी इंद्राणी मुखर्जी, पीटर मुखर्जी आणि संजीव खन्ना यांच्यावर आरोप निश्चित करण्याबाबत उद्या सुनावणी होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यात आज मुस्लिम आरक्षण कृती समितीनं विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढला होता. हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. शहरातल्या छोटी ईदगाह तळापासून या मोर्चाला सुरुवात झाली. मुस्लिम समाजाला आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या धार्मिक कायद्यात बदल करू नये अशा अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मुलींची संख्या लक्षणीय होती. तहसील कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर विद्यार्थिनींनी आपल्या मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलं. या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेससह इतर सर्वच पक्षांनी पाठिंबा दिला होता.
पुणे जिल्ह्यातल्या बारामतीतली मुस्लिम महिला आर्शिया बागवान हिनं मुस्लिम धर्मातल्या त्रिवार तलाक प्रथेला विरोध केला आहे. वयाच्या 16व्या वर्षी विवाह झाल्यावर 2.5 वर्षातच तलाक झाल्यामुळे आर्शियाला तिच्या 8 महिन्याच्या मुलासह बेघर व्हावं लागलं. अशी वेळ इतर मुस्लिम महिलांवरही येते, त्यामुळे आपल्या या प्रथेला विरोध असून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी तिनं मुस्लिम सत्यशोधक मंडळाकडे केली आहे. आर्शियानं आज मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत पुण्यात पत्रकार परिषद घेऊन आपली व्यथा समाजापुढे मांडली. यावेळी मुस्लिम सत्यशोधक परिषदेचे अध्यक्ष शमशुद्दीन तांबोळी आणि आर्शियाचे पालक उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेसोबत युतीसंदर्भात चर्चा करायची भाजपाची तयारी आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज स्पष्ट केलं. पुण्यात जंगली महाराज रस्त्यावरील भाजपच्या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. जिल्हास्तरावर युतीसाठी नेत्यांनी चर्चा करावी, जर युती होत असेल तर करावी, अन्यथा एकट्यानं लढण्याची तयारी करावी, असं ते म्हणाले. भाजपा पक्षात गुंडांना प्रवेश नाही, तसंच त्यांना निवडणुकीचं तिकीटही देण्यात येणार नाही, असं दानवे यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाबाबत बोलताना ते म्हणाले की भाजपा मराठा आरक्षणाच्या बाजूने असून कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, असं दानवे यांनी स्पष्ट केलं. मुंबईतल्या मेट्रो 3 आणि 7 या प्रकल्पांचे ठेके भ्रष्ट ठेकेदारांना दिले असल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे. मुंबई मेट्रोच्या निविदा प्रक्रियेची चौकशी करा अशी मागणी त्यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. मुंबईतल्या रस्ते घोटाळ्यातले आरोपी जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट कंपनीला हे कंत्राट मिळालं असून मुख्यमंत्र्यांनी भ्रष्ट ठेकेदारांना अभय दिला आहे, असाही आरोप सावंत यांनी केला. तसंच घोटाळेबाज कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याच्या प्रक्रियेत पालिका चालढकल करत आहे, असाही आरोप सावंत यांनी केला. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यास महागाई वाढणार नाही, असं आश्वासन राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलं होतं. सध्या उलटं चित्र दिसत असून हा कर लागू झाल्यानंतर महागाई वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. राज्यातलं सरकार गोंधळलेलं असून त्यांना निर्णय सारखे बदलावे लागत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी केला आहे. पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. यावेळी त्यांनी सरकारवर चौफेर टीका केली. एक देश एक कर याला आमचा विरोध नाही, मात्र हा कर लागू करताना गरिबांवर त्याचा भार पडू नये अशी आपल्या पक्षाची भूमिका विधानसभेत मांडली होती. केंद्रानं वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर केल्यानंतर त्याला पाठिंबा देण्यासाठी राज्य सरकारनं विधिमंडळाचं अधिवेशन घेतलं होतं. त्यावेळी अर्थमंत्री मुनगंटीवार यांनी दिलेला शब्द पाळला नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. कोणत्याही परिस्थितीत महागाई वाढता कामा नये, असं पवार यांनी सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जातीयवादी पक्षांना दूर ठेवत समविचारी पक्षांबरोबर स्वाभिमानाने आघाडी करण्याची सूचना त्यांनी यावेळी दिली.
बुलडाणा आणि अमरावती जिल्ह्यातल्या सिंचन प्रकल्पांमधल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे आमदार संदीप बजोरिया यांना नोटीस बजावली आहे. या प्रकरणी 25 नोव्हेंबरपर्यंत उत्तर द्यावं असं न्यायालयानं म्हटलं आहे. जिगाव आणि निमपेंडी सिंचन प्रकल्पाचे ठेके अजित पवारांनी बजोरिया यांच्या कंपनीला दिले होते असा आरोप याचिकाकर्त्यानं केला आहे. जिगाव प्रकल्पाची किंमत 15 वर्षात 394 कोटी रुपयांपासून 5700 कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि राज्य क्रिकेट संघटना यांच्यामधले सर्व आर्थिक व्यवहार गोठवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले. लोढा समितीच्या शिफारसी मान्य करण्याबाबतचा निर्णय होईपर्यंत राज्य क्रिकेट संघटनांना सामन्यांसाठी सुद्धा निधी वितरित करू नये असं न्यायालयानं स्पष्ट केलं. लोढा समितीच्या शिफारसी लागू करण्यासाठी किती कालावधी लागेल हे स्पष्ट करणारं निवेदन प्रतिज्ञापत्रावर द्यावं आणि ते लोढा समितीसमोर आणि सर्वोच्च न्यायालयासमोर 3 डिसेंबरपर्यंत सादर करावं असे निर्देश न्यायालयानं बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांना दिले. बीसीसीआयच्या सर्व खात्यांची छाननी करण्यासाठी स्वतंत्र लेखापरीक्षक नेमावा असे निर्देशही सरन्यायाधीश TS Thakur यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं दिले. बीसीसीआयच्या मोठ्या रकमेच्या करारांची छाननी करावी असे निर्देशही न्यायमूर्ती DY Chandrachud आणि L Nageswara Rao यांचा समावेश असलेल्या या पीठानं दिले आहेत. या छाननीसाठी मर्यादा निश्चित करावी असं न्यायालयानं लोढा समितीला सांगितलं आहे. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कबड्डी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात प्रवेशासाठी आज भारत आणि थायलंड यांच्यात लढत सुरू आहे. भारताचं पारडं सुरुवातीपासूनच जड असून पहिल्या सेटनंतर गुणसंख्या 36-8 अशी आहे. दरम्यान याच स्पर्धेतल्या आधी झालेल्या उपांत्य फेरीत इराणनं कोरियाचा 28-22 असा पराभव करत अंतिम सामन्यात धडक मारली. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान सांताक्रूझ इथं 35.5 अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 15 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये कथुआ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. सीमा सुरक्षा दलाच्या गोळीबारात 7 पाकिस्तानी सैनिक आणि 1 दहशतवादी ठार. महाराष्ट्राच्या किनारी सुरक्षेसाठी केंद्रानं सागरी दल पुरवावं, मुख्यमंत्र्यांची केंद्रीय गृहमंत्र्यांकडे मागणी. राष्ट्रीय पोलीस स्मृती दिनानिमित्त राज्यासह देशभरात मानवंदना.
उत्तर पूर्व राज्यातल्या मालवाहतूक मार्गासाठी भारताचा जागतिक बँकेसोबत 650 दशलक्ष डॉलर्सचा महत्त्वपूर्ण करार. देशातल्या 50 सिंचन प्रकल्पांसाठी नाबार्डकडून 19,700 कोटी रुपयांचं कर्ज मंजूर. डेबिट कार्डचा गैरवापर आणि माहितीच्या चोरी प्रकरणी तपास सुरू. ग्राहकांनी घाबरून न जाण्याचं केंद्रीय वित्तमंत्र्यांचं आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेसोबत युती होत नसेल तर स्वतंत्रपणे लढण्याची भाजपाची तयारी, भाजपा प्रदेशाध्यक्ष. मुंबईतल्या मेट्रो 3 आणि 7 या प्रकल्पांचे ठेके भ्रष्ट ठेकेदारांना दिले असल्याचा काँग्रेसचा आरोप. बुलडाणा, अमरावती जिल्ह्यातल्या सिंचन प्रकल्पांमध्ये कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून राज्य क्रिकेट संघटनांना निधी वितरित न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.